गुढीपाडवा आणि हिंदू नूतन वर्षाच्या तसंच रमजान ईद निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुधाकर परशुराम घारे, माजी उपाध्यक्ष तथा सभापती, शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा समिती, रायगड जिल्हा परिषद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. भिवपुरी रेल्वे स्थानक परिसरात पार्क केलेल्या मोटरसायकल आगीत जळून खाक झाल्या आहेत. या लागलेल्या आगीत सहा ते सात मोटरसायकल जळाल्या असून या ठिकाणी माहिती मिळताच रेल्वेचे कर्मचारी आग विझवण्यासाठी घटनास्थळी दाखल झाले होते. परंतु मोटरसायकलमधील पेट्रोलनं आग पकडल्यानं या मोटरसायकल पूर्णतः जळून गेल्या आहेत. दरम्यान येथे लागलेल्या वणव्यात या मोटरसायकल जळाल्या आहेत की कुणी आग लावून जाळण्याचा प्रयत्न केला आहे अशी आता चर्चा रंगू लागली आहे. मध्य रेल्वेवरील कर्जत जवळील भिवपुरी रोड रेल्वे स्थानक परिसरात ट्रेन पकडण्यासाठी येणारे प्रवाशी हे आपली मोटरसायकल रेल्वे मार्गाच्या जवळ मोकळ्या जागेत पार्क करतात. आज कर्जत बाजूस असणाऱ्या बार्डी गावातील तसंच परिसरातील प्रवाशी नागरिक सकाळी नेहमीप्रमाणे मोटरसायकल पार्क करून कामानिमित्तानं ट्रेननं प्रवास करून गेले. दरम्यान दोन दिवस झाले या रेल्वे परिसरात वणव्याची आग धुमसत असताना आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास येथे लागलेली आग ही कर्जत दिशेला जाणाऱ्या रेल्वे परिसरात मोटरसायकलपर्यंत येऊन पोहोचली. कडाक्याचं ऊन असल्यानं परिसरातील सुकलेला पालापाचोळा तसंच वाळलेलं गवत या आगीच्या संपर्कात आल्यानं आगीनं भडका घेत असताना येथील पार्क केलेल्या मोटरसायकल देखील या आगीच्या संपर्कात आल्यानं मोटरसायकल पूर्णतः जळून खाक झाल्याचं प्रथमदर्शनी सांगतायत. आज दुपारी रेल्वेचा मेगा ब्लॉक असल्यानं परिसरात प्रवाशी नागरिकांची वर्दळ कमी होती. तर मोटरसायकल या रेल्वे स्थानक सोडून लांब पार्क केलेले असल्यानं परिसरात नागरिकांच्या चटकन लक्षात आलं नाही असं बोललं जात आहे. मोटरसायकलला लागलेली आग हवेत दूरवर आगीचे धूर ओकत असल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली होती. भर उन्हात दुपारच्या सुमारास हा प्रकार समोर येताच परिसरातील आणि रेल्वे कर्मचारी आग विझवण्यासाठी धावून गेले. परंतु मोटरसायकलमधील असणाऱ्या ज्वलनशील पदार्थ पेट्रोलनं आगीत पेट धरून भडका उडाला होता. एकूणच रेल्वे लाईन परिसरात हा प्रकार घडल्यानं याची चर्चा होती. तर या आगीत सहा ते सात मोटरसायकल जळून गेल्या असून त्या कुणाच्या होत्या याची माहिती सायंकाळी कामावरून परतणाऱ्या प्रवाशी नागरिक आल्यावरच समजेल असं स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. सदर घटना ही कर्जत आणि नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत मध्यभागी घडल्यानं सुरुवातीला येथील पोलीस कर्मचारी देखील हजर झाले नव्हते. परंतु आग लागली की कुणी लावली यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.